हॅलो नमस्कार ताईंनो भावांनो, एक मेडिकल कॉलेजमध्ये BDSचं शिक्षण घेणारी एक तरुणी, जिची परिस्थिती हालाखीची, फक्त तिची जिद्द होती शिकण्याची, एक शिकण्याची जिद्द, डॉक्टर बनायचं स्वप्न, एवढंच तिनं ठाम निर्णय घेऊन शिक्षण शिकलं होतं. तिचा विषय होता काही होईना तिला कोणत्या त्या डॉक्टरच्या पेशामध्ये तिला व्हायचं होतं. जसं की मग ते डॉक्टरचे पेशा कोणतेही असो, MBBS असो, BAMS असो, BHMS असो, BDS असो, होमिओपॅथिक असो, कोणतंही. आणि जेणेकरून ती मुलगी सेकंड इयर, फर्स्ट वर्ष तिचं निघलं, सेकंड वर्ष आता तिचं निघलं. फर्स्ट वर्षात काय त्रास झाला तो सहन केला, पण दुसऱ्या वर्षात होणारा त्रास तिने सहन केलाच नाही. कारण जेवढा ती त्रास सहन करायची तेवढा तेवढा त्रास तिला होऊ लागला. आणि एक दिवस असं झालं असतं, त्या त्रासापायी तिला विनाकारण म्हणजे मरावंच लागलं असतं. आणि शेवटी तिनं ते केलं. होणारा तिला अपमान तो सहन झाला नाही. तिथले जे प्रोफेसर आहेत, नेहमी एक महिला प्रोफेसर आणि एक पुरुष प्रोफेसर तिला त्रास द्यायची. आणि HODनं, HOD असा म्हणजे HODनं, जे कॉलेजचे HOD of असतात, हेड ऑफ डिपार्टमेंट, तर त्या महिलेनं सुद्धा या मुलीची व्यथा ऐकून घेतली नाही. शेवटी या मुलीला हॉस्टेलमध्येच गळफास घेऊन मारावं लागलं. या संदर्भात काही तुम्हाला मी इमेजेस दाखवतो, थोडे इमेजेस बघा, नंतर या पुढच्या कहाणीला मी सुरुवात करतो. या म्हणजे मुलगीच्या संदर्भात काय काय घडलं या संदर्भात तुम्हाला काही इमेजेस दाखवतो, ते सर्व तुम्ही इमेजेस बघा, मग नंतर तुम्हाला पुन्हा स्टोरीचा मुद्दा कळेल. नेमकी आता ही मुलगी, या जी मुलगी आहे BDS second year, जिचं नाव ज्योती, हालाखीची परिस्थिती, शिकण्याची जिद्द, डॉक्टर व्हायचं स्वप्न, हे संपूर्ण गोष्टीशी लढता लढता शेवटी अपमानित जीवन सहन झालं नाही आणि शेवटी तिनं टोकाचं पाऊल उचललं. शेवटी तिला गळफास घ्यावा लागला एका हॉस्टेलच्या रूममध्ये. जेमतेम ही घटना कशी घडली, प्रकरणाला सुरुवात कुठून झाली, संपूर्ण ही घटना तुम्हाला ऐकण्यासाठी तुम्हाला प्रत्येक स्टेप मी या व्हिडिओमधून सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लक्षात राहू द्या मित्रांनो, ताईंनो, या चॅनलवर नेहमी ज्या काही घटना होतात त्या लेटेस्ट असतात आणि अपडेटेड असतात, जे की पूर्ण माहिती तुम्हाला भेटत असते. तर तुमचं एक सबस्क्रायबर असू द्या या चॅनलला. तर आता कहाणीला सुरुवात करतो. तुम्ही इमेजेस तर बघितलेच असेल, आता स्टेप बाय स्टेप कहाणीला सुरुवात करतो.
या इमेजेसमध्ये जी मुलगी आहे एक वैद्यकीय शिक्षण शिकते. आता हे 2025 24-25 हे तिचं म्हणजे 24-25 झालं पहिलं वर्ष आणि 25-26 हे झालं या मुलीचं सेकंड वर्ष BDS. कॉलेजमध्ये या मुलीला अपमानित होत होतं. तो अपमान कशा पद्धतीचा, तर कॉलेजमध्ये मुलीला असं सांगलं जात होतं, तुला वेळेवर कॉलेजचे जे काही सामान वगैरे आहेत, म्हणजे नाही का सामान, जसं की तिला डॉक्टर लाईनमध्ये जे काही तिला प्रोडक्ट वगैरे लागतात, जसं की सेवा देण्यासाठी, आता नेमके मग तिला मेडिकल सायन्समध्ये जे काही डॉक्टर लाईनमध्ये जे काही वस्तू लागतात, मग तिला नेहमी टॉर्चर करायचे तिथले काही प्रोफेसर आणि म्हणजे शिक्षिका तिच्या, तुला वेळेवर काही तुझं जे सामान वगैरे प्रोडक्ट आहे ते वेळेवर घेता येत नाही का, का बरं तू असं वागते, फुकट आहे का शिक्षण, BDS शिक्षण शिकण्यासाठी लय पैसे खर्च करावे लागतात, इथे ॲडजस्ट होत नाही, पूर्ण शिक्षण शिकायचं, गरीब परिस्थिती आहे तुझी, नाजूक आहे तू, कशाला आली इथे शिक्षण शिकायला, असं इथले प्रोफेसर तिला बोलायचे. मला सांगा, ह्या जर असे जर शब्द या मुलीच्या, या विद्यार्थिनीच्या कानावर जर म्हणजे बार बार पडत असतील, भला ही विद्यार्थिनी एकदा दोनदा तिच्याकडून काही गोष्टी मिस झाल्या आपण मानू शकतो, परिस्थिती ही नाजूक असते आणि काही काही परिस्थितीला कोणी समजून घेत नाही. अहो मला सांगा, तुम्हाला प्रश्न आहे माझा, तुम्ही कॉमेंट केल्याच पाहिजे. काही ज्यांची परिस्थिती नाजूक असली त्यांना शिक्षण शिकावं नाही का? कारण त्याचं शिक्षण शिकणं बंद आहे का? सांगा मला तुम्ही कमेंटमध्ये. पण या मुलीला शिकण्याची जिद्द होती, परिस्थिती नाजूक होती, तरी पण तिला डॉक्टर बनायचं होतं. तिचं एक स्वप्न होतं की तिच्या हातून एक सेवा घडली पाहिजे, हेच तिचं स्वप्न होतं. परंतु अशा विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला जर कॉलेजमध्ये व्यवस्थित शिक्षण शिकू द्यायचं नाही, त्यांना टॉर्चर करायचं, त्यांना हाणून पाडायचं, किती मोठी गोष्ट आहे. तुम्हाला कळालं असेल आता या मुलीवर काय काय अपमानित गोष्टी झाल्या असेल. ही झाली पहिली अपमानित गोष्टी. दुसरी अपमानित गोष्टी होती ड्रेस. ते ड्रेस असतात ते, तू हलक्या दर्जाचे ड्रेस का घेतले, तू भारी भारी ड्रेस का वापरत नाही, तू हाफ जसे मुली राहतात, काही मुली व्यवस्थित ड्रेस घालतात तसं म्हणजे आता तुम्हाला माहिती उच्च म्हणणाऱ्या काही मुली म्हणतात ना, ज्या आम्ही काही मुली असतात ते म्हणतात आम्ही खूप श्रीमंत आहे, तुम्हाला राग येऊ देऊ नका. काही मुली असतात खूप श्रीमंत असतात पण भिकारचोट कपडे घालतात, कधी टोंगळावर फाटलेले, कधी इथं फाटलेले, कधी इथं फाटलेले, कधी इथं फाटलेले. आणि त्यांना काय तुम्हाला सांगू, त्यांचे जे ड्रेस वगैरे आहेत ना, काही मुलींचे असे असतात त्या म्हणतात आम्ही खूप श्रीमंत आहेत, तर त्या मुलींचे ड्रेस सुद्धा दुसऱ्या माणसाला शरामवेल, लाजवेल असे काही मुलीचे ड्रेस असतात.
मला याच्यातून माझ्या बोलण्याचा राग येत असेल, पण मी सत्य परिस्थितीत बोलणारा व्यक्ती आहे, सत्य परिस्थितीत बोलणारा एक रिपोर्टर आहे, अँकर आहे. म्हणूनच मी सत्य परिस्थितीचा अभ्यास करून तुमच्यापर्यंत सांगत असतो. भलाही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा या नका करू, माझा सांगण्याचा उद्देश वेगळा, मला काही फरक पडत नाही. तर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे, ज्या काही श्रीमंत घराण्यातील मुली असतात या अशा त्यांचं वागणं असतं. तुम्ही सांगा का बरं असं? अहो, ज्या लोकांची परिस्थिती नाजूक आहे, ज्यांना शिवलेले कपडे थिगळं देऊन दुसरा कपडा देऊन शिवावे लागतात, घालावे लागतात, त्यांची परिस्थिती नाजूक असते. ते काही शोकानं कपडे घालत नाहीयेत, त्यांची मजबुरीने ते कपडे घालतात. इथं शोकानं कपडे घातले जातात, त्यांना कधी नाव ठेवलं जात नाही. इथं या मुलीला या विद्यार्थिनीला सांगवलं जात होतं की काय तुझ्या अंगावर नेहमी एकच ड्रेस असतो, नेहमी दोनच ड्रेस असतात, कधी वेगवेगळे ड्रेस घ्यायचे ना तू. या गोष्टीचा या विद्यार्थिनीला अपमान वाटू लागला. त्यामुळे तिला असं वाटलं की खरंच ती कोणत्या शिक्षणात आली, तिनं काय शिक्षण शिकायला पाहिजे की नाही पाहिजे. या मुलीचं शिक्षणाचं जे लक्ष होतं, फुल लक्ष कॉन्सन्ट्रेशनमध्ये लक्ष जे दिलेलं होतं शिक्षणात, तर या विद्यार्थिनीला इथले प्रोफेसर आणि इथले काही शिक्षक मंडळी हाणून पाडून बोलणं बोलायचे, अपमानित करायचे. तुम्ही सांगा भावानो ताईंनो, मी का बरं बोलतो? कारण मी पण एक विद्यार्थी होतो, मी पण एका शिक्षकाकडून शिकलोय. माझा शिक्षक खरंच चांगला आहे, खरंच चांगले शिक्षक होते माझे, ज्याने मला लहानपणचं आठवतंय. लहानपणी कोणीही शाळेत जायला भीतय, आज तुम्ही असेल, आज तुमचे मुलं मुली असतील, कोणी असतील, पण माझ्या वेळेस खरंच ते एक शिक्षक झाला, खरंच चांगला शिक्षक झाला. मी आता पूर्ण नाव सांगत नाही. शिक्षकानं मला आणि वर्गातील काही विद्यार्थिनी पण होत्या, मलाच नव्हे तर आमची जी टीम होती सगळी, त्या संपूर्ण टीमला शिक्षकांनी त्यांचे लेकरच आम्ही आहोत असं शिकवलं बरं. खरं सांगतो, वर्गात जर गेलं तर आमचं लक्ष लागावं यासाठी काही एंटरटेनमेंट करायचं, काही आम्हाला आमचं मन कसं शिक्षणात रमेल, आमचं मन कसं शाळेत रमेल, असं मला एवढं आठवतंय. काहीतरी गाणी खेळायला लावायची, गप्पा गोष्टी काहीतरी सांगायचं, काम सांगायचं, कामात गुंतायला लावायचं, असं करत करत आम्हाला शिक्षणात मन कसं रुजेल असं शिकवलं बरं. आणि त्याच शिक्षकामुळं मी आज अँकर झालो, मास कम्युनिकेशन शिक्षण शिकलो, तुमच्यापर्यंत चर्चा करायला लागलो. त्या शिक्षकाचे खरंच माझ्यावर उपकार आहेत. त्या शिक्षकाने मला एक जिंदगी दाखवली, नवीन जिंदगी दाखवली आणि त्या शिक्षकानं शिकवल्यामुळं मी पुढे शिकत राहिलो. मला एक सांगतो, शिक्षण हे सरकारी नोकरीसाठीच असावं किंवा एखादा मोठा अधिकारी बनावं यासाठीच असावं असं मी म्हणत नाही. शिक्षणातून तर अधिकारी होसाल, डॉक्टर होसाल, कोणी वकील होसाल, परंतु शिक्षणातून जिंदगी जगावी कशी हे शिकायला 100% भेटतं. आणि ज्यानं शिक्षण शिकलं ज्याला अजूनही जगता येत नाही, मी म्हणतो त्यांना मी म्हणतो खाऊन खत केलंय अशी गोष्ट झालेली आहे. नुसते त्यानं शहरात जाऊन बस तिथं खाल्लं, तिथं त्यानं जेवण केलं, आईवडिलाला लुबाडलं, आईवडिलाचे पैसे खर्च केले, आईश केली आणि फक्त तिथले संडासचे डबे भरले, एवढंच त्यानं केलं असं मला वाटतंय. पण जो काही शिक्षणात भलाही त्याला शिक्षणातून नोकरी नाही भेटली, परंतु त्याला जिंदगी जगावं कसं हे जर भेटलं असेल ना, तर त्यानं सगळ्यात काहीतरी चांगलं केलंय. आता आपण बोलणार आहोत या विद्यार्थिनीच्या जीवनमानावर. या विद्यार्थिनीला नेहमी शिक्षक मंडळी टॉर्चर करायची की असे की तुला ड्रेस का बरं नाही. अहो, परिस्थिती समजून घ्यायची होती. हे काही इथले आता मी एक विद्यार्थी आहे आणि शिक्षकात माझे एक शिक्षक गुरु होते म्हणून मला त्यांना वाईट नाही बोलतायत, परंतु हे काही तोंडात काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले होते का काय? कमेंट करा, मी प्रश्न करतोय तुम्हाला भावनाताईंनी. जर असे शिक्षक, जर जे शिक्षक सोन्याचा चमचा घेऊन जर जन्माला आले असतील तर त्यांच्या शिक्षक होण्याची वृत्तीच नसेल, मला असं म्हणायचं. शिक्षक कसा असावा? ज्याला परिस्थितीची जाण असावी, श्रीमंती गरीब संपूर्ण स्टडी त्याचा असावा, यालाच म्हणतात खरोखर मास्तर आणि मास्तरी. तर मला या व्हिडिओतून या ज्योतीला जो काही त्रास झाला, विद्यार्थिनीला जो काही त्रास झाला तो खूप हलाखीचा त्रास आहे. या विद्यार्थिनीला ड्रेस बाबतीत बोलायला लावायचं, त्यानंतर विषय होता तिला टॉर्चर करायचं होतं. हे जे शिक्षक मंडळी टॉर्चर करायची, तू सुंदर दिसायला नाही. आता मला सांगा, शिक्षण शिकायला BDS doctor व्हायला काही सुंदरतेचं काही लक्षण पाहिजे का, की हा ही मुलगी सुंदर आहे आणि हिनं सुंदरच असलं पाहिजे, सुंदरच विद्यार्थ्यांनी शिक्षण शिकलं पाहिजे, असं काही आहे का? इथे या विद्यार्थिनीला टॉर्चर व्हायचं, अपमानित व्हायचं. भावनाताईंना तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. शिक्षण हे फक्त चांगलं म्हणजे एकदम सुंदर स्त्री आहे त्यांच्यासाठीच आहे आणि सुंदर पुरुष आहे त्यांच्यासाठीच आहे भारी भारी शिक्षण. जे काही ज्यांना नाकडोळे चांगले आहेत पण कोणाचं सुंदर दिसायला नाही येत पण नाकडोळे व्यवस्थित आहे, म्हणजे असं समजा ती सुंदरच नाही, असं आहे का काही हो? सांगा ना तुम्ही, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. तर ही स्टोरी आहे, ही स्टोरी घडलेली आहे भावांनो ताईंनो, उत्तर प्रदेशमधील ही घटना घडलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये ग्रेटर नोएडा, आता ग्रेटर नोएडा हे काही कमी नाव नाही, कमी समजू नका. उत्तर प्रदेशमधील ग्रेटर नोएडा जशी आपली मुंबई शहर आहे तशी शहर ग्रेटर नोएडामधील एक शारदा युनिव्हर्सिटीमध्ये ही घटना घडलेली आहे. शारदा युनिव्हर्सिटीची एक विद्यार्थिनी आहे ज्योती, आणि तिने शेवटी मारताना चिठ्ठीत सांगितलं, तिनं असं सांगितलं होतं की तिचं जे जीवन आहे, तिला जे त्रास होत होता तो सगळ्यात अपमानित आणि दुःखमय जीवन होता. तिला असं वाटत होतं की आता हे पुढचं शिक्षण शिकणंच नको, मेलेलं पूर्ण, असं या विद्यार्थीला अपमानित झालं. त्यामध्ये मग तिनं आता शेवटी शेवटचा टोकाचं पाऊल लिहिलं होतं तिचं, आणि त्या शेवटच्या टोकाच्या पाऊलमध्ये तिने लिहिलं होतं की आता तिला पुढचं जीवन जगायची इच्छा नाहीये आणि तिला ज्या काही प्रोफेसर आहेत, मग ती महिला आणि शिक्षक, प्रोफेसर शिक्षक, तर यांना जेलमध्ये जावंच लागत आणि जे तिला जो त्रास झाला, तिला जो अपमान वाटला, तर यांना जेल झाल्याच्या नंतर जे काही अपमानित वाटल, यांना जे काही सजा झाली, ही तिच्यासाठी खरंच एक जीवनमान ठरू शकेल का? हिला जेवढा अपमान झाला तेवढा त्यांनाही अपमान व्हावा असं तिनं या चिठ्ठीत सांगितलेलं आहे की तिला जो अपमान झालाय ना, तिचा जो अपमान यांनी केलाय तेवढाच अपमान तिचा व्हावा, मग यांना काय वाटतंय हे तिनं चिठ्ठीत लिहिलंय. मारता मारता तिनं सांगितलं होतं की तिला जे होणारा जो त्रास होता, जे दुःख होतं, तर ते जेवढं तिला झालं तेवढंच त्यांना व्हावं असं तिनं सांगितलं होतं. आणि आता शेवटी तिनं सांगितलं होतं की तिची जगायची इच्छा नाही. ही जी विद्यार्थिनी आहे, ही विद्यार्थिनी आहे गुरुग्रामच्या अशोक विहारमध्ये राहणारी ही मुलगी. मुलीचं नाव आहे ज्योती. ज्योती ही ग्रेटर नोएडाच्या शारदा युनिव्हर्सिटीमध्ये हिचं हे शिक्षण चालू होतं. बरोबर शुक्रवारी ती एक मंडेला गर्ल्स या हॉस्टेलमध्ये आली आणि एकटीच बाहेर पडली हॉस्टेलच्या आणि तिने असं सांगितलं, आता सर्व मुली, ही संध्याकाळची वेळ होती, सर्व मुली जेवण करायला गेले होते आणि ही एकटीच राहिली होती. त्या अगोदर शुक्रवारच्या अगोदर सोमवारची गोष्ट, सोमवारी या विद्यार्थिनीकडून काही सह्या करून घेतल्या होत्या कागदावर चुकीच्या, काही लिखाण काम करून घेतलं होतं आणि बळजबरीने या विद्यार्थिनीकडून सह्या करून घेतल्या होत्या तिथल्या प्रोफेसरने. मग नंतर प्रोफेसरनी सह्या करून घेतल्या आणि या विद्यार्थिनीला सांगितलं की तू सह्या केलेल्या आहे आणि तुला जगावं वाटत नाही, तू असं म्हणजे तुला अपमानित करायचे, म्हणजे या दृष्टिकोनातून या शिक्षकानं चुकीच्या पद्धतीने, या प्रोफेसरनं या विद्यार्थिनीकडून चुकीच्या पद्धतीने सह्या करून घेतल्या होत्या, सिग्नेचर करून घेतली होती. नंतर हिची जी फाईल आहे ती फाईल जप्त केली होती आणि ती फाईल आता HOD head of डिपार्टमेंटकडे देण्यात आली होती. HODने या गोष्टीचा काहीही शहानिशा केली नाही, डायरेक्ट ज्योतीला सांगितलं तुझ्या वडिलांना तू बोलून घे. अपमानित केलं तिथे ज्योतीला आणि सांगितलं जोपर्यंत तुझे वडील येत नाही तोपर्यंत आम्ही फाईल देऊ शकत नाही, जर तू त्रास देशील आम्हाला तर तुला आम्ही फेल करू, अशा धमक्या सुद्धा या HODनं सांगितलं. काय सांगावं HODला, हिनं काय टमाटे शिकले होते शिक्षण शिकताना, का वांगे शिकले होते, का गाजर शिकले होते, तुम्हीच सांगा. HODनं थोडाही विचार करायचा, HOD आहे ना, थोडाही विचार करायचा की आपण विद्यार्थिनीवर अन्याय होऊ नये असं वागलं पाहिजे, किंवा शिक्षकाला आणि विद्यार्थिनीला दोघांमधले जे फरक आहे त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे, अशी HOD पाहिजे ना. टमाटे खाणारी HOD काय कामी? तुम्हाला माझं बोलण्याचा राग येत असेल, टमाटे खाणारे गाजर खाणारी ही HOD किंवा हा HOD काय कामी मला सांगा. तर आता पुढची घटना, जे डिपार्टमेंट आहे तिचं PCP आणि दुसरं डिपार्टमेंट आहे मेडिकल, मेडिकलचं पहिलं वर्ष. तर ज्योती सोमवारपासून रडतच राहिली, तिला नाराजगी खूप वाटली, तिला आता म्हणजे तिच्या मनात येत होतं आता जगू नये जगू नये. शेवटी बरोबर सोमवार गेला, गुरुवार गेला, शुक्रवार आला. शुक्रवारी ज्या दिवशी तिचे वडील आले, सोमवारपासून शुक्रवारपर्यंत ही विद्यार्थिनी खूप डिप्रेशनमध्ये, या प्रोफेसरनी डिप्रेशनमध्ये टाकलं होतं तिला आणि तिने सांगितलं खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. एक वर्ष झालं, पहिल्या वर्षापासून तर ही जी विद्यार्थिनीच्या हिला अपमानित करणं, डिप्रेशनमध्ये सोडणं हे तर चालूच होतं. एक वर्ष झालं सहन केलं, दुसरं वर्ष असं निघलं, आता फाईल घेतली, फाईलमध्ये आता मग बरोबर शुक्रवारी या विद्यार्थिनीचे वडील तिथे आले. मग नंतर ती फाईल विद्यार्थिनींना देण्यात आली आणि वडील तिचे निघून गेले. त्यानंतर या विद्यार्थिनीला सांगितलं की आता तुला आम्ही फेल करणार आहे. यामुळे ही विद्यार्थिनी खूपच डिप्रेशनमध्ये गेली. नंतर ह्या विद्यार्थिनीला पुढं असं सांगितलं की आता खूप ती डिप्रेशनमध्ये गेली होती. शेवटी तिला सांगितलं होतं की तुला फेल करण्यात येईल. पुढं काय झालं, शनिवार आला, बरोबर शनिवारच्या दिवशी मग तिला आता असं वाटलं की आता तिचा शेवटचा टप्पा आहे, तिला जगावंसं वाटलं नाही. बरोबर शनिवारी सकाळी संध्याकाळी 7 वाजता जसे सर्व मुली हॉस्टेलच्या जेवायला गेल्या आणि ही मुलगी एकटीच रूममध्ये राहिली. नंतर हिनं काय केलं, पॅक दरवाजा केला, दरवाजा पॅक केला आणि गळफास घेतला. तिथे दुसरी विद्यार्थिनी आली, विद्यार्थिनीने पहिला तिला आवाज दिला, रूममध्ये कोणी आहे का, रूममध्ये कोणी आहे का, पण रूममधून कोणताही आवाज येत नव्हता. तर जसं तिच्या मैत्रिणीने दरवाजा जोराचा ढकलला आणि लगेच जोराचा ढकलल्यानंतर समोर तिला दिसलं की तिची आता जी मैत्रीण आहे ज्योती, तिने गळफास घेतलेला आहे, एक तिच्याजवळ चिठ्ठी लिहिलेली आहे, ते तिने पाहिलं. नंतर त्या विद्यार्थिनीने तिथले जे कर्मचारी आहेत, डिपार्टमेंटचे कर्मचारी, तर या कर्मचाऱ्याला सांगितलं आणि तिथले जे नर्स स्टाफ वगैरे आहे तिथली तिलाही सांगितलं. मग नंतर हिची शहानिशा झाली आणि तिथले आता ही शहानिशा झाल्याच्या नंतर काही प्रोफेसर सांगत होते की ही गोष्ट लपवता कशी येईल, बस असं करा. पण अरे कांदे खाऊ बटाटे खाऊ जे प्रोफेसर, तुम्ही काही खरंच शिक्षण शिकता शिकता बटाटे खाल्ले का कांदे खाल्ले जास्त? जर विद्यार्थिनीची या सुसाईड झालेल्या विद्यार्थिनीला जर न्याय भेटत नसेल आणि जर तिथले प्रोफेसर सांगत असेल हे प्रकरण आता मिटून घ्यायचं, तर मग मला सांगा असं जर हे प्रकरण मिटून घेतलं तर काय होईल इथून पुढच्या भविष्यातील विद्यार्थ्यांचं किंवा विद्यार्थिनीचं? तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. यांनी मिटून घ्यायचा प्रयत्न केला आणि ही गोष्ट मिटवण्याचाही सुद्धा प्रयत्न झाला, परंतु तिथले जे काही विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आहेत नंतर यांनी आंदोलन सुरू केलं आणि या डॉक्टरला कठोरात कठोर सजा व्हावी असं यांनी सांगितलं. जेव्हा मग आता हे आंदोलन झालं तेव्हा या प्रकरणाला जाग आली, हे जाग उजेडात आलं.
आणि उजेडात आल्याच्या नंतर मग आता ही गोष्ट थांबणारी नव्हती, मीडियापर्यंत येऊन गेली होती. आणि तुम्हाला माहिती आहे भावनाताईंनो, जर गोष्ट मीडियापर्यंत आली तर मग आता ती थांबू शकणारी नसती. तेव्हा मग या दोन जे प्रोफेसर आहेत, एक आहे HOD नाही प्रोफेसर, एक प्रोफेसरचं नाव आहे तुम्हाला सांगतो मी, महेंद्र सर आणि एक दुसरी शहरी मॅडम, या दोघांना सस्पेंड करण्यात आलं. आणि इथून पुढची चौकशी आता कोर्टात सुपूर्द झाली. त्याच्यावर काय प्रकरण आहे, काय झालंय, आता कोर्टातून जी काही नवीन माहिती तुम्हाला जशी काही अपडेट होईल याची तुम्हाला मी नेमकं हे प्रकरण कसं काय झालं संपूर्ण स्टोरी मी तुम्हाला काय काय घडलं याच्या पुढं मी आता तुम्हाला काही माहिती तर सांगितली, पण याच्या पुढचं अजून काय घडलंय, नेमकं ज्योतीवर कसा अन्याय झाला, काय काय शब्द होते अजून आणि यांनी प्रकरण कसं दाबण्याचा प्रयत्न केला, या संपूर्ण गोष्टीचा मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या या चॅनलवर नेहमी असेच अपडेटेड क्राईम रिलेटेड गुन्हेगारी संदर्भात काही घटना ज्या घडतात त्या तुम्हाला अपडेट करत असतो. त्याच्यातून मला एक संदेश द्यायचा आहे की विद्यार्थ्यांनो विद्यार्थिनींनो, तुमच्यावर जर काही असा अन्याय होत असेल तर तुम्ही HODला लेटर देऊन ठेवा, कार्बन कॉपीवर लेटर देऊन ठेवा. ते लेटर तुमच्या HODपर्यंत गेलं पाहिजे, त्याची एक प्रत आणि एक प्रत तुमच्याकडे ठेवा, तुमच्या घरी पाठवा, घरी सुपूर्दपणे ठेवून द्या, तुमच्या आईवडिलांना सांगा आणि जे शिक्षण मंडळातील काही अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमचं म्हणणं सांगा. तुम्हाला न्याय भेटला पाहिजे, तुमचं शिक्षण हे व्यवस्थित झालं पाहिजे, कुठेतरी अन्याय होत असेल तर त्याला वाचा फुटली पाहिजे. या चॅनलमधून मला हे सांगायचं होतं. जाता जाता एवढंच सांगतो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, माझी सांगलेली माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.